नैसर्गिक आहे, डिलिव्हरी होणं नैसर्गिक आहे, पण पण तुम्ही त्याला आजार बनवला.
खरं.
सांगूया आपण. हे बघा, निसर्गाने ज्या दिलेल्या गोष्टी आहेत ते निसर्गाचं गिफ्ट असतं. अहो, प्रेग्नन्सी होणं, तुम्ही जर तुमच्या दोघांमधले रिलेशन चांगले ठेवले, नियमितपणे तुम्ही क्रिया केली, ॲक्टिव्हिटी केली, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे नव्वद टक्के कुठलं इतर प्रकारचं साधन वापरून प्रेग्नन्सी करायची गरज नसते. पण तुम्ही याकडे लक्ष देत नाहीत. काय फायदा असतो? रेग्युलर ॲक्टिव्हिटी केल्यामुळे एन्डॉर्फिन्स रिलीज होतात. स्पेशली फिमेल्समध्ये एल एच सर्ज म्हणजे मिड सायकलला त्या ठिकाणी ल्युटिनायझिंग हार्मोन रिलीज होऊन ओव्हुलेशन म्हणजे अंडकोश त्या ठिकाणी फुटून ते अंड फॅलोपियन ट्यूबमध्ये येण्याची जी क्रिया आहे हार्मोनद्वारे असते. मग त्याच वेळेला जर तुमचा कॉन्टॅक्ट झाला तर अशा वेळेला मेलमध्ये देखील रेग्युलर ॲक्टिव्हिटी केल्यानंतर अतिशय फ्रेश मोटाईल असलेले स्पर्म त्या ठिकाणी येतात. म्हणून अर्थातच वंध्यत्व म्हणजे ज्यांना मुलं होत नाहीत लग्न झाल्यानंतर दोन वर्ष देखील, तर अशा जणांना व्यवस्थित गाईडलाईन देणं, कधी कॉन्टॅक्ट करायला पाहिजे ते सांगणं, त्याचबरोबर हार्मोनचं महत्त्व काय सांगणं, या सर्व गोष्टी जर केल्या, प्रॉपर त्यांचं ऑर्गॅझम जर झालं, त्यांचा टायमिंग जर चांगला मेंटेन असेल, तर नक्कीच त्या ठिकाणी प्रेग्नन्सी राहण्यासाठी ही रेग्युलर ॲक्टिव्हिटी केल्यानंतर तुम्हाला कसलीही अडचण येत नाही. आणि इतर गोष्टी करण्याचा हा फार शेवटी संबंध येतो. म्हणून महत्त्वाची गोष्ट सांगेन, स्वतःचं पर्सनल लाईफ हेल्दी ठेवा. मला वाटत नाही कोणाला इतर पद्धतीने काही I V F किंवा इव्हन सीझरचं देखील सांगेन, पेल्विक फ्लोअर जर नेहमी कॉन्टॅक्ट होत राहिला, नेहमी ऑर्गॅझम होत राहिले, तर डिलिव्हरी देखील नॉर्मल होत असते. इतके मोठे फायदे आहेत त्याचे. त्यामुळे ही ॲक्टिव्हिटी बाय कन्सेंट, संमती, परमिशन आणि दोघांचं मनोमिलन, ह्या गोष्टी महत्त्वाच्या.
नक्कीच. मनोमिलन हे महत्वाचं.